हा, आपण आज जिल्हाधिकारी यांची भेट घेतली, काय मागणी आहे आपली?
आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना अ, नि- या ठिकाणी भेट देण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी आलो होतो, कारण काल दोन सप्टेंबरला जो जी आर शासनाने काढलेला आहे मराठा कुणबी मराठा यांच्या संदर्भामध्ये, त्यांच्या ओबीसीच्या घुसखोरीच्या संदर्भामध्ये, यामध्ये आपल्या Maharashtra शासनाने आमच्या ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसला, झोपेत धोंडा टाकला अशी भावना सगळ्या समाजाची झालेली आहे. ओबीसी मध्ये घुसखोरी होऊ देणार नाही अशी भाषा पूर्ण मुख्यमंत्र्यासोबत सगळ्या मंत्र्यांची होती, पण अचानक त्यांनी जी आर काढला, कुठल्याही हरकती मागवल्या नाही आणि त्या जी आर मध्ये जे मुद्दे मांडले त्यामध्ये जे तीन मुद्दे आहेत त्यातला शेवटचा जो मुद्दा आहे तो ओबीसी आरक्षणाचा घात करणारा आहे, संविधान विरोधी आहे आणि कायदा करणारं शासन हे संविधानाला धरून कायदा करत असतं, संविधानावरती शासन चालत असतं आणि त्या संविधान विरोधी कायदा जी आरच्या स्वरूपानं शासनानं ओबीसीचं आरक्षण मारण्यासाठी काल आणला आणि ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा घाट घातला. त्याच्या विरोधात निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आज सगळे जमा झालेलो.
मागणी काय तुमची?
<coughs> आमची शासनाकडे मागणी आहे, जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही मागणी मा- मांडलेली आहे की कालचा जी आर तात्काळ रद्द झालेला पाहिजे, नाहीतर याचा फटका फक्त ओबीसी आरक्षणालाच बसणार नाही, तर त्यातले काही मुद्दे असे आहेत की त्याचा फटका एस टी एस सी आरक्षण जे बाबासाहेबांचं घटनेचं मूळ गाभा आहे आरक्षणाचा, त्याला धक्का देणारा तो जी आर आहे. म्हणून हा जी आर मूळतः पूर्णतः रद्द झाला पाहिजे आणि ओबीसी मध्ये जी घुसखोरी झालेली आहे ते घुसखोर घुसखोरी थांबवून आणि नवीन घुसखोरी शासनानं करू नये या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
काय नाव आपलं?
माझं नाव रवींद्र साहेबराव खरात, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा मी Maharashtra राज्य संघटक म्हणून काम करतो.